कांतीलाल कडू समाजाला दिशा देणारे खंबीर नेतृत्व. कांतीलाल कडू सर्वसामान्य कुटुंबात जन्माला आला असला तरी असामान्य कर्तृत्व आणि अडचणीतून, संकटातून, गर्तेत अडकलेल्यांना सुखरूप बाहेर काढणारा आध्यात्मिक, राजकीय, सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक गुरु आहे. आध्यात्मिक बाळकडू प्यायला असल्यामुळे समाजविघातक शक्तीवर तुटून पडणारा वाघ आहेच, परंतु समाजातील वाईट प्रवृत्तीवर कठोर प्रहार करणारा धुरंधर सेनानी आहे.
उद्या नेहमीप्रमाणे दरवर्षी जसा वाढदिवस येतो तसा शुभेच्छांचा वर्षाव होणार आहे. लोक बॅनर लागल्यापासूनच गेल्या 8 दिवस इतके आशीर्वाद देत आहेत, भरभरून आशीर्वाद देत आहेत, अंतःकरणातून आशीर्वाद देत आहेत की प्रत्येकाला एक आपला माणूस वाटतो की कांतीलाल कडू आपल्या जवळचा माणूस. रात्री अपरात्री कधीही कुठल्याही संकट असो, कुठलं काम असो किंवा अगदी गप्पा मारायच्या असतील तरी फोन केला आणि उचलला नाही असं होत नाही. किंवा सपोज कोणी कामासाठी फोन केला तर एखाद्या मिस कॉलवर सुद्धा आपला त्याला रिटर्न कॉल जातो. तेव्हा लोकांना एक तो आपला माणूस वाटतो, कुटुंबातला माणूस वाटतो. त्याप्रमाणे गेले अनेक वर्ष मी गेली 25-30 वर्ष सामाजिक जीवनात राहून अनेकांना सहकार्य केले, अनेकांनी मला मदत करण्याची संधी दिली. त्या सगळ्या लोकांचं प्रेम आता मला रिटर्न देण्याची वेळ आली. आणि समाजासाठी काहीतरी करण्यापेक्षा गेल्या एक 15-20 वर्षाचं जरी आपण पाहिलं तरी 15-20 वर्षात या पनवेल तालुक्याची सामाजिक आणि राजकीय घडी विस्कटलेली आहे. आणि आता ही घडी बसवण्याची सर्वांची जबाबदारी आहे, तरुणांची जबाबदारी आहे, तरुणींची जबाबदारी आहे, आबालवृद्धांची जबाबदारी आहे. आपण आपले कर्तव्य पाहतो, हक्क पाहतो, अधिकार पाहतो, पण आपण आपली जबाबदारी झटकून टाकतो. आणि जबाबदारीचं भान असलेलं एक मी माणूस आहे, सर्वसामान्य माणूस आहे, सामान्य कुटुंबातला माणूस आहे. अगदी रस्त्यावरच्या माणसाशी थांबून 2 मिनिटं बोलावंसं मला वाटतं, इतकं माझं अंतःकरण निर्मल असल्यामुळं मला प्रत्येक लोक आपलंसं वाटतात. त्यानिमित्तानं उद्या लोक येऊन मला भेटणार आहेत. तो सिलसिला चालूच असतो दररोजचा, कारण आपण इथं लोकांना 365 दिवस एखाद्या राजकीय पक्षाच्या कार्यालयाला कुलूप मिळेल, पण कांतीलाल कडूंचा जनदरबार किंवा जनसंपर्क कार्यालय असेल किंवा हा दरबार असेल, हा दरबार सगळ्यांसाठी खुला असतो. त्याच्यामुळे लोक अपेक्षेने इथे येतात आणि समाधानी होऊन जात आहेत. उद्या माझ्या वाढदिवसानिमित्त पंडित हृदयनाथ मंगेशकर साहेबांच्या उपस्थितीत श्री शारदा विश्वमोहिनी लता दिदी ह्या संगीत मैफिलीचं आयोजन केलेलं आहे. आद्य क्रांतीवीर वासुदेव बलवंत फडके नाट्यगृहात. सर्वांसाठी आपले कार्यक्रम विनामूल्य असतात, त्याप्रमाणे उद्या तोही आहे.
आपण VVIP pass लोकांना दिलेत. अगदी आत्तापर्यंत माझ्याकडं सर्व पास गेलेत, पण लोकांना वाटतं की आम्हाला यावं. लोकांचा कार्यक्रम आहे, त्यांनी व्यवस्थित येऊन व्यवस्थित बसावं. त्यांनी तो त्यांचा कार्यक्रम आहे, त्यांना तो समर्पित कार्यक्रम आहे. कारण पनवेलची सांस्कृतिक चळवळीची भूक निर्माणही करणारा मी आहे आणि ती भूक भागवण्याचा माझे प्रयास चालू आहे. आता राहिला आपण म्हणालात की राजकीय दृष्ट्या, राजकीय दृष्ट्या तुम्हाला सांगतो की पनवेल हे नवी मुंबई आणि मुंबईच्या शहरातलं, म्हणजे माझी प्रामाणिक इच्छा आहे की पनवेल ही उपराजधानी किंवा राजधानीसारखं शहर आहे. भविष्यातले उद्योग व्यवसाय पाहता, राजकारण पाहता पनवेलचं महत्व मुंबईपेक्षा कमी नसणार आहे आणि त्याची मी पेरणी करतोय. काही राजकीय कार्यकर्त्यांना वाटत असेल की आमची इथं मक्तेदारी आहे, तर जेव्हा महापूर येतो ना तेव्हा भले भले वृक्ष कोलमडून वाहत जातात. आणि कोणी अहंकार करू नये, दहशत तर अजिबात करू नये. समाजात जीवनाचा जर कोणी घोट घेऊ पाहत असेल, मग त्याचे हात आभाळाला पोचलेले असतील तरी ते खांद्यापासून उखडून टाकण्याची ताकद आपल्यात आहे. समाज जीवनाचा घोट घेऊ देणार नाही. मग माझी तिथं बली गेला तरी चालेल, पण समाजासाठी मी लढणार आहे. मी लोकनेते दिबा पाटील साहेबांचा वारसदार आहे. मी त्यांच्याशी वादविवाद करायचो, चर्चा करायचो, साहेब हे असं नाही, साहेब हे असं आहे, ते मान्य करायचे. तात्विक, हे आमचं तात्विक मैत्री होती. या सगळ्या प्रभावामध्ये पनवेलचं राजकीय दृष्ट्या, सामाजिक दृष्ट्या, शैक्षणिक दृष्ट्या, आरोग्यदृष्ट्या, क्रीडादृष्ट्या सगळीकडे पनवेल पिछाडीवर गेलंय. इतकं पिछाडीवर गेलं की लोकांना आता वाटायला लागलंय की पनवेलमध्ये नेमकं काय घडलंय. मालमत्ता कराचा प्रश्न तर आहेच. मी तुम्हाला सांगतो, मी आमदार जर झालो तर 2 वर्षाचं हे यांच्यासारखे आश्वासनं नाही, आमचं सरकार हे करणार आहे, दिबा पाटलांचं नाव देणार आहे, बाप दाखव नाहीतर श्राद्ध घाल. 2 वर्षाचं मालमत्ता कर पनवेलच्या नागरिकांना माफ करेल आणि अख्खी पनवेल महापालिका पण जिंकणार आहे मी पुढं. पण पहिलं लक्ष विधानसभा, कारण मला काय कॉन्ट्रॅक्ट घ्यायचा नाही. आज पनवेलच्या आमदारांवर 2000 कोटी रुपयापेक्षा जास्त भ्रष्टाचाराचे माझ्याकडे पुरावे आहेत. अख्खी इतकं जर तुम्ही भ्रष्टाचार, या तुमच्याकडे एक तरुण आमदार सुशिक्षित म्हणून लोक पाहत होते, त्या तरुणात तुमच्याकडे ज्या लोकांनी अपेक्षेनं पाहिलं त्या सगळ्यांच्या स्वप्नांचा तुम्ही चुराडा केला. तुम्ही तुमच्या कुटुंबासाठी जगलात, तुम्ही तुमच्या TIPL कंपनीसाठी जगलात आणि विरोधक तर अस्तित्वात नाही. ते विरोधकांनी निवडणुकीत विरोधकांवर मी बोलणार आहे, मी आज बोलत नाहीये, पण या पनवेलचं भकास करण्यात, पनवेलची वाट लावण्यात आणि इतकी यांची राजकीय दहशत की प्रत्येक समूहावर हे राजकीय दहशत ठेवतात, ही दहशत मोडून काढणार आहे. सोपं काम आहे. प्रशांत ठाकूरांचा पराभव करणं इतकी सोपी गोष्टच नाही या जगात. यावेळी त्यांना आता पक्ष बदलावा लागेल किंवा काय, कारण त्यांची 72,000 मतं घटलीत. प्रशांत ठाकूर नसताना 72,000 मतं घटलीत.
प्रशांत ठाकूर उभे राहतील ना, तेव्हा त्यांना 72,000 मतं नाही पडणार. आणि बाळाराम पाटलांचा ती दोन वेळा ते स्वतः पडले, तिसऱ्या वेळी त्यांचा उमेदवार पडला. आता त्यांनी तीन वेळा पडलेल्या लोकांनी जर भारतीय जनता पार्टीचा पराभव करायचा असेल तर विचार केला पाहिजे. मी बाळाराम पाटलांना विरोध करत नाही, पण प्रशांत पाटला ठाकूरांना विरोध करत नाही. ज्यांना इलेक्शन लढायचे आहे त्यांनी लढावी. ज्यांना ठाकूर कंपनीची सुपारी घेऊन इतर राजकीय पक्षातनं इलेक्शन लढायची खुमखुमी आहे त्यांनी लढावं, सुपारी घेऊन लढावं. राजकारणामध्ये आता सुपारीचं राजकारण चालू झालंय. कांती कडूला द्यायची नाही, कांती कडूच्या विरोधात सगळ्यांनी एकत्र यायचं आणि मग सुपारी घ्यायची, हे गेल्या 10 वर्षाचं राजकारण आहे. माझ्या त्यांना शुभेच्छा आहे.